Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक बारा जानेवारी रोजी चांदवड येथील महाराणी उषाराजे होळकर विद्यालयात राजमाता जिजाऊ जयंती तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या अध्यापिका एस पी निकम ह्या होत्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची वेशभूषा परिधान करून आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या अध्यापिका एम जी पवार यांनी केले असून कार्यक्रमास S N Patil, K T Jadhav, T R Deshmukh, M S Thakare, H D Shinde, A P Gangurde, B V Gavit, S S Ahire, P N Vidhate, D D Jadhav, H C Shirsat, U F Gunjal, K S Palekar, S H Shewale, S C Patil, Y B Kotwal, S P Deore आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.